Janshakti News, जनतेसाठी जनतेसोबत. उन्हाच्या तळपत्या कडाक्यामध्येही चिमुकल्यांनी आपली जिद्द आणि श्रद्धा दाखवून दिली आहे. सोलापूर येथे रमजानच्या पवित्र महिन्यात लहान मुलांनी रोजा ठेवण्याचा निर्णय घेतला आणि तो यशस्वीपणे पूर्णही केला. विशेष म्हणजे ही मुले अवघ्या सात ते आठ वय वर्षापर्यंतची आहेत. पहाटेपासून संध्याकाळपर्यंत पाण्याचा थेंबही न घेता आणि उपाशी राहून त्यांनी आपल्या कुटुंबासोबत हा धार्मिक विधी पार पाडला. सोलापुरातील कुर्बान हुसेन नगर येथील अफजान सलीम मोमीन या सात वर्षीय मुलाने आपल्या आयुष्यातील पहिला रोजा धरला असून त्याने तो पूर्णही केला. तसेच शानदार चौक परिसरातील आठ वर्षाच्या असद अझीम नदाफ आणि सात वर्षाच्या सोहेल नझीम नदाफ यांनीही पवित्र रोजा धरून तो पूर्ण केला. ही दोन्ही मुले लिटिल एंजल इंग्लिश मीडियम शाळेत अनुक्रमे इयत्ता दुसरी आणि पहिली शिकत आहेत. या मुलांपैकी एका चिमुकल्याशी आम्ही बातचीत केली असता तो म्हणाला, मला माझ्या आई वडिलांसोबत रोजा ठेवायचा होता. सुरुवातीला थोडं अवघड वाटलं, पण मला खूप अभिमान वाटतो की मी हे करू शकलो. इतक्या लहान वयात अफजान, असद आणि सोहेल यांनी रमजानचा रोजा धरून सर्वांना आश्चर्यचकित केलं आहे.